काय नाव तुमचं?
संतोष गोडके.
बरं, पंतप्रधान आवास योजनेचा सर्वे चालू आहे, त्या संदर्भात सर्वेची माहिती सांगा. तुम्हाला ग्रामसेवक किंवा दुसरं कोण आलं का?
नाही आला अजून.
कोणी नाही आलं. पंतप्रधान आवास योजनेचा सर्वे हा मोबाईलवरती करायचा आहे.
ठीक आहे.
तसे तुम्हाला तुमच्याकडे अँड्रॉइड मोबाईल आहे का?
हो, आहे की.
बरं, त्यांनी तुम्हाला म्हणजे कोण सर्वेला आलं नाही असल्यावर तुम्हाला माहितीच नाही कसा सर्वे करायचा.
नाही.
तर आता तुम्हाला स्वतःचं घर बांधायसाठी जागा उपलब्ध आहे ना?
आहे की.
बरं, आता किती वर्ष झालं तुम्हाला पहिला लाभ मिळून?
15-20 वर्ष झाले असतील.
20 वर्षापूर्वी तुम्हाला घरकुल मिळालेलं आहे, काय अडचण नाही. तुमची अपेक्षा काय आता, घरकुल मिळावं?
हो, मिळावं ना, काय अडचण.
नाव काय?
समाधान गोडके.
समाधान गोडके. बरं, आता तुम्हाला पंतप्रधान आवास योजनेचं जे घरकुलाचा सर्वे चालू आहे, ते सर्वे करण्यासाठी तुमच्याकडे कोण ग्रामसेवक वगैरे त्याची माहिती देण्यासाठी आले होते का?
हां. अजून कोण नाही आलं, तुम्हीच आला पहिल्यांदा.
बरं, पंतप्रधान आवास योजना सर्वे जो आहे तो मोबाईलवरती करायचा आहे. पहिली गोष्ट, अँड्रॉइड मोबाईलवर तुमच्यापाशी आहे का अँड्रॉइड मोबाईल? त्याच्यावरनं सुद्धा आपण करू शकतो. जर तुम्हाला त्यातलं काही कळत नसेल तर ते ग्रामसेवक किंवा कोणतरी तुम्हाला ते समजून सांगायचं आहे. तुम्ही म्हणजे ते कसं झालं आहे, पंतप्रधान आवास योजनेचा जो सर्वे आहे तो प्रत्येकाला घर ह्या दृष्टिकोनातनं जवळजवळ राज्य शासन, केंद्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने हे उपक्रम राबवला जातो पूर्ण महाराष्ट्रात. तर त्याचा सर्वे हा ग्रामसेवकांनी वगैरे येऊन तुम्हाला सांगायची माहिती. सर्वे म्हणजे काय का तुम्हाला येऊन भेटायचं आहे, तुमच्या घराचं पाहणी करायची आणि तुम्हाला सांगायचं बा तुम्ही मोबाईलवरनं सर्वे करा. तर असं कोण तुम्हाला सांगा आजपर्यंत आलं का?
अजूनपर्यंत कोण नाही.
अजूनपर्यंत कोणी नाही. तुम्हाला घर बांधण्यासाठी तुमचं जागा आहे का? बरं, आता हे तुमचं पाठीमागचं घर आहे, तुमचंच आहे का?
हो.
बरं, ठीक आहे. किती वर्ष झालं इथं राहता चाकाटीमध्ये?
चाकाटीमध्ये आमच्या आजोबापासून राहतो, आजोबाच्या काळात.
दुसरी पिढी तुमची आहे म्हणायचं?
तिसरी.
पिढ्यान पिढ्या, तिसरी पिढी आहे. ठीक आहे. नाव काय?
सोमनाथ देवीदास पवार.
बरं, आता हे पाठीमागचं घर आहे ते तुमचंच आहे ना?
हा, माझंच आहे.
बरं, आता किती वर्ष झालं अशा घरात राहताय तुम्ही?
मला 30 वर्ष झाली.
30 वर्ष झालं. पाऊस आता पावसाळा लागेल काय, मग काय परिस्थिती असते पाऊस आल्यावर?
काय कळतंय?
नदीला पूर आल्यानंतर पाणी
येतं इथवर, निम्म्या घरापर्यंत येतं.
निम्या घरापर्यंत येतं. बरं, ह्याच्या आधी कधी ग्रामपंचायतीला तुम्ही कागदपत्र वगैरे दिलं त्या घरकुलासाठी?
घरकुलासाठी कागदपत्र काय दिली नव्हती, पण सारखं सांगत होतो की बाबा आम्हाला घरकुल द्या.
मग काय म्हटली?
ते काय म्हणायचे, जागेच्या अभावी तुम्हाला घरकुल देता येत नाही, त्या जागेमध्ये घरकुल बसत नाही.
मग? बर.
असं म्हणजे मग म्हणलं आम्हाला का बाबा माझी परिस्थिती नाही जागा घेऊन बांधायची.
बर.
मला गावात एखादं कुठंतरी द्या बांधून. ते म्हणजे
आता तुम्हाला घर बांधायसाठी शासन 1 लाख रुपये अनुदान देत आहे, ह्याची माहिती सांगा तुम्हाला सरपंच, ग्रामसेवक.
नाही नाही, कुणी कुणी सांगितली नाही.
कोणी सांगितली का?
नाही नाही.
आता पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत मागेल त्याला घर, हे मोदी सरकारने एक नवीन नियम काढला आहे. त्या अंतर्गत सर्वे चालू आहे आता प्रत्येक तालुक्या गणेश, तर इंदापूर तालुक्यात सुद्धा आपला सर्वे चालू आहे. तर तुम्हाला पंतप्रधान आवास योजनेच्या सर्वेबद्दल माहिती सांगायला ग्रामसेवक, सरपंच आणखी कुणी आलं होतं का?
नाही, कोणी आलं.
कोणीच आलं नाही?
कोणी आलं नाही.
बरं, ठीक आहे. तुमच्यापाशी अँड्रॉइड मोबाईल वगैरे काय आहे का सर्वे करायला?
नाही नाही, साधं मोबाईल आपलं.
हां हां, ठीक.